नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल की आज आपण ब्लाऊजचं मेजरमेंट म्हणजेच बघा ब्लाऊजचे माप योग्य पद्धतीने कशी घ्यायची आहे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी मी अशा पद्धतीने सरकं ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे समोरचे हुक बटन लावून घ्यायचे आहेत. आणि बघा, सर्वात आधी आपल्याला मोजायची असते ब्लाऊजची उंची. तर बघा, ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा असं उलटा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, हे साधाच ब्लाऊज आहे, अस्तरचं असू द्या किंवा कोणतं ब्लाऊज असू द्या, माप काढायची एकच पद्धत असते. फक्त सर्वात आधी असं व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे. बघा, हे बघा अशा पद्धतीने सर्वात आधी मी व्यवस्थित ब्लाऊज इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला मोजायची आहे ब्लाऊजची उंची. तर बघा, ब्लाऊजची उंची मोजताना व्यवस्थित बघा शोल्डरवर टेप ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं अगदी आपल्याने हाताने थोडंसं प्रेस केल्यासारखं कपडा ओढायचा आहे आणि ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर बघा, इथे उंची आलेली आहे बघा चौदा इंच. तर बघा स्पष्टपणे दिसत आहे उंची आलेली आहे आपली चौदा इंच. तर आपली उंची किती आलेली आहे चौदा, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला पंधरा इंच, म्हणजे ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपल्याला चौदा इंच उंची भेटणार आहे. आणि त्यानंतर मोजायची आहे आपल्याला शोल्डर. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे बघा, असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे तुम्हाला सरकं, अशा पद्धतीने उलटं सरकं व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोजायचं आहे शोल्डर. तर बघा, व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. मेन मुद्दा म्हणजे बघा ब्लाऊज ठेवण्याचं पद्धत, शोल्डर व्यवस्थित मोजायचं आहे. तर शोल्डर जर तुम्ही व्यवस्थित मोजलं नाही तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. तर बघा काय करायचं आहे, असं फाकून सुद्धा ठेवायचं नाही. तर बघा, हे बघा व्यवस्थित नॉर्मल पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा अशा नॉर्मल पद्धतीमध्ये मी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जी आपण ही बाही आपली जॉईंट आहे तर दुसऱ्या बाहीपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर बघा, पहिली बाही व्यवस्थित या बाहीपासून तर या बाहीपर्यंत शोल्डर मोजायचं आहे. तर बघा किती आलेलं आहे आपलं, बरोबर ॲक्युरेट शोल्डर आलेलं आहे इथे साडेनऊ इंच. तर बघा साडेनऊ इंच शोल्डर आलेलं आहे. तर तुम्ही एवढं मात्र लक्षात ठेवा, चौदाच्या वरी तेरा, चौदा, पंधरा, सोळा, तेरा, चौदाच्या वरी म्हणजेच तेराच्या वरी जर शोल्डर आलेलं असेल, तुम्हाला क यूट्यूबवरचा व्हिडिओ असू द्या, इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ असू द्या, कोणताही जरी व्हिडिओ असला तर तेराच्या वरी जर शोल्डर आलं तर असं समजायचं आहे तुम्हाला की ते मेजरमेंट अंगाहून मापून घेतलेलं आहे.
आणि तेराच्या आत जर शोल्डर असेल तर ते अशा पद्धतीने ब्लाऊजून काढलेलं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि बघा साडेनऊ इंच इथं शोल्डर आलेलं आहे, तर साडेनऊ आलेलं आहे तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं होतं साडेदहा आणि साडेदहाचं अर्ध शोल्डर घ्यायचं आहे तर सव्वा पाच इंच. असं केवढ्याही साईजचं ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे. उंची ज्या पद्धतीने मोजलेली आहे त्याच पद्धतीने प्रत्येक साईजचं एकच मा अशाच पद्धतीने मार्जिन मोजायचं असतं, असं ब्लाऊज ठेवायचं आहे. कितीही शोल्डर येऊ द्या, इथं आलेलं आहे आपलं साडेनऊ. तुमचं जर मोठ्या मापाचं ब्लाऊज असेल तर साडेदहा येऊ शकतं, अकरा येऊ शकतं, बारा येऊ शकतं, तर तेवढं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आणि जे अर्ध येईल ते ॲक्युरेट तुमचं शोल्डर असणार आहे. तर आपलं इथे शोल्डर आहे अर्ध सव्वा पाच इंच. आणि बघा आता घ्यायचं आहे आपल्याला साईज मोजून. तर बघा साईज तुम्ही दोन पद्धतीत मोजू शकता. तर बघा अशा पद्धतीने एक चौथा भाग मोजायचा आहे तुम्हाला. हे बघा साडेआठ इंच म्हणजे चौतीस साईजचं. हे बघा साईज मोजताना असं अगदी थोडंसं नॉर्मल तुम्हाला ब्लाऊज ओढायचं आहे. बघा साडेआठ इंच म्हणजे चौतीस साईजचं तुमचं ब्लाऊज आहे. आणि एक पद्धत आहे, दुसरी पद्धत बघा अशा पद्धतीने मोजायचं आहे. हे अर्ध असं मोजायचं आहे. हे बघा हे बघा आलेलं आहे सतरा इंच. तर मी असं सजेस्ट करेल कोणत्या, हे बघा दुसऱ्या जर टेलरनं तुम्हाला ब्लाऊजचं दुसऱ्या टेलरनं ब्लाऊज बनवलेलं असेल ते जर तुम्हाला मापासाठी दिलेलं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने डबल असं साईज मोजायची आहे. तर सतरा आणि चौतीस म्हणजे चौतीस साईजचं आपलं ब्लाऊज आहे. हे व्य व्यवस्थित पद्धत आहे आणि हीच खरी पद्धत आहे साईज मोजण्याची. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला साईज मोजायची असते. मी तर अशाच पद्धतीने मोजते आणि ही या पद्धतीने मोजले तरी चालेल, काही अडचण येणार नाही, पण सर्वात जास्त चांगलं अशा पद्धतीने मोजणे हे बेटर चांगलं आहे. आणि बघा आता मोजायची आहे आपल्याला कमर. तर कमरसुद्धा दोन पद्धतीने मोजल्या जाती, दोन किंवा तीन पद्धतीची कमर मोजायची टेक्निक आहे. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा एक चौथा भाग मोजायचा आहे. म्हणजेच बघा नवीन असणाऱ्यांसाठी मी एकदम सोपं करून व्हिडिओ सांगितले आहे. ब्लाऊज कटायची चौथा भाग करायचा, परत एक त्याच्यामध्ये परत मार्जिन ॲड करायचं, हे तुम्हाला झंझट वाटत असेल तर बघा त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बा जाऊन बघा आपल्या चॅनलवर, नक्कीच तुम्हाला बेनिफिट भेटेल. तर बघा साडेसहा इंच, हे बघा किती आलेलं आहे साडेसहा इंच आणि साडेसहाचा चौथा भाग किती येतो सव्वीस इंच, म्हणजेच कमर आलेली आहे आपली इथे सव्वीस इंच. आणि बघा अशा पद्धतीने जर मोजलं, हे बघा अशा पद्धतीने मोजलं डबल आपल्याला व्यवस्थित असं मोजायचं आहे. आणि हे बघा साडेतेरा इंच आणि साडेतेराचं परत किती येतं बघा सव्वीस, तर बघा इथे किती आलेलं आहे सत्तावीस इंच.
आलं लक्षात तुमचा डिफरन्स? तर बघा हे व्यवस्थित अशा पद्धतीने मोजायचं आहे तुम्हाला. म्हणजे आणि डबल एक टेक्निक, अजून एक खरी टेक्निक म्हणजे मी जे फॉर्म्युला वापरते त्याच पद्धतीने तुम्हाला आता मी सांगत आहे. बघा असे बटन काढून घ्यायचे आहे आणि काय करायचं आहे हे बघा, हे बघा ही हुक पट्टी जी आय पट्टी आहे आपली ती आपल्या ब्लाऊजच्या बाहेर लागते. तर ॲक्युरेट कोणी मोठी जाडी बनवतं, कोणी छोटी बनवतं, म्हणजे कोणी पतली बनवतं, कोणी लहान बनवतं. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला हे जे मार्जिन सोडून आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कमर मोजायची आहे. म्हणजे हे बघा ब्लाऊज फिटिंग करताना ॲक्युरेट आपल्याला हे माप आपण एकदा लिहून घेतलं तर आपल्याला परत परत ब्लाऊज ब बघायची गरज नाही. फिटिंग करताना व्यवस्थित असं माप घेतलं की लगेच येऊन जातं. तर बघा आता बघा किती आलेली आहे, साडे अठ्ठावीस. तर बघा पहिले आली होती आपली साडे सव्वीस, नंतर अर्धा अर्धा इंचचा इथे डिफरन्स आलेला आहे. आला तुमच्या लक्षात कमर मोजण्याचं? तर हा मी सर्वात जास्त या पद्धतीची सजेस्ट करेल तुम्हाला कमर मोजण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने टेप मेजर करायचा आणि कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा आता बघूयात आपण समोरचा गळा आणि पाठीमागचा गळा कशा पद्धतीने मोजायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज आपण ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर असं शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि तिरपं अशा पद्धतीने मोजायचा आहे. तर बघा समोरचा गळा किती आलेला आहे ते सात इंच आणि तुम्ही असं सुद्धा मोजू शकता. बघा तर इथे किती आलेला आहे बघा तुमचा डिफरन्स बघा, तर इथे आलेला आहे सहा इंचला सुद्धा दोन लाईन कमी आलेले आहेत. बघा असा आलेला आहे आपला सात इंच आणि असा आलेला आहे सहा इंचला सुद्धा सात दोन इंच दोन लाईन कमी. आणि बघा आता हे बघा जर तुम्ही कटिंग करताना माप घेताना अशा पद्धतीने जर गळा मोजला तर हा योग्यच आहे, म्हणजे याच्यापासून तुम्हाला फायदाच होणार आहे. आणि असा जर मोजला तर मी हे बघा मी अशा पद्धतीने मोजत असते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोजू शकता. पण मात्र एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की अशा पद्धतीने जर तुम्ही मापं घेताना मोजला तर कटिंग करताना तुम्हाला अशाच पद्धतीने मोजायचं आहे. कटिंग करताना अशा पद्धतीने मोजायचं नाही, अशाच पद्धतीने तुम्हाला समोरचा गळा कटिंग करताना सुद्धा मोजायचा आहे. याच पद्धतीने पाठीमागचा गळा आपल्याला मोजायचा. तर इथं आलेला आहे आपला सात इंच गळा. तर तुम्ही मार्जिन करताना साडेसात इंच घ्यायचा आहे, तर अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये जातं फिटिंग करताना. तर बघा सर्वात आधी असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि जस ज्या पद्धतीने आपण समोरचा गळा मोजलेला आहे शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने पाठीमागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर इथे आलेला आहे पाठीमागचा गळा साडेदहा इंच, तर तुम्हाला अकरा इंच घ्यायचा आहे, तर आपल्याला तयार साडेदहा भेटेल तो. तर बघा अशा पद्धतीने आपण फ्रंट आणि बॅक भा भागचा गळा आपण इथे मोजून घेतलेला आहे. आता बघा, आता मोजायची आहे आपल्याला बाही. तर बघा बाही मोजणं सुद्धा खूपच सोपं आहे. व्यवस्थित असं शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे आणि बघा हे बघा पाच इंच इथे बाही आहे आपली. बघा पाच इंचला एक लाईन कमी आहे. पाच इंच अशा पद्धतीने मोजायची आहे. तर आपल्याला कटई करताना अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढून घ्यायचं आहे, म्हणजे पाच साडेपाच घ्यायचा आहे. साडेपाच इंचाला एक लाईन कमी. आणि बघा अशाच पद्धतीने दंडघेरसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाही उलटी करून ठेवायचं आहे आणि दंडघेर मोजायचा आहे. हे बघा जिथपासून आपली फिटिंग आहे तिथपासून व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि दंडघेर मोजायचा आहे. तर बघा इथे किती आलेला आहे आपला दंडघेर, सहा इंच. सहा इंच जेवढा आहे तेवढा घ्यायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. तर बघा ॲक्युरेट आपण इथे माप कशा पद्धतीने काढायची आहे याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तरीसुद्धा तुम्हाला कुठं अडचण आली असेल तर मला कमेंट करून सांगा my dear friends. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचे मापं काढायचे असतात, तुमचं साईज कोणतंही असू दे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्निक शिकलेलो आहे. टेक्निक ही खूप महत्त्वाची असती आणि ब्लाऊज बनवताना हे बेसिक आपलं पक्कं असायला हवं. म्हणजेच बघा सर्वात आधी तुम्ही ब्लाऊज शिवताना आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट काय असते, ब्लाऊजचे माप कसे काढायचे. हे जर तुम्ही मुळात योग्य त्या पद्धतीने जर शिकलात तर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करण्याची ते नंतरचा विषय आहे, कटईसुद्धा योग्यच पद्धतीने करायची आहे आपल्याला, पण त्याआधी ब्लाऊजचे माप योग्य पद्धतीने कसे काढायचे आहे हे अगदी आज मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.